नमस्कार, मी शुभदा. आज आपण आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मिरचीचं लोणचं. हे मिरचीचं लोणचं, मिरचीच्या लो लोणच्यासाठी आपल्याला काय पाहिजे, ह्या मिरच्या पाहिजे. याच्या आपण भजे पण करतो, पण हे मिरचीचं लोणचं वेगळ्या पद्धतीचं आहे, कारण बरेच बाजारात सुकवलेल्या भरलेल्या खूप प्रकारचे लोणचं म्हणजे बनवता यायचं. पण मी आज मी जे दाखवणार आहे तुम्हाला, तर अगदी सोपी पद्धत आहे. त्याला लागणार आहे फक्त थोडेसे हळद, तिखट अगदी किंचित कलर यापुरतं, हे गरम करून घेतलेलं, थोडं गरम करून कोमट असं तेल, ही मोहरीची डाळ, ही मोहरीची डाळ आहे, थोडीशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, म्हणजे बारीक होते थोडीशी. आणि हे जे आहे ही लवंगा आहेत, चार पाच लवंगा आणि चार पाच मिरे, असं पाच लवंगा पाच मिरे किंवा चार लवंगा चार मिरे, असं तुमच्या आवडीनुसार कसं तिखट पाहिजे, झणझणीत पाहिजे, असं फक्त लवंगा आणि मिरे हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले, जाडसर थोडंसं. ह्या अशा छोट्या छोट्या कापून घ्यायच्या मिरच्या, कारण मी अगदी चार पाचच मिरच्यांचं करते, कारण हे चालू चालू लोणचं तुम्ही समजा लगेच बनवायचं आणि लगेच तुम्ही एक तासात पण खाऊ शकता. ते असं काही नाही का त्याला मुरवायलाच पाहिजे, ते लगेच पण म्हणजे टिकतं पण, वर्षभर पण टिकतं आणि लगेच पण खाता येतं तुम्हाला. समजा आता आपल्याला एक महिन्याभरासाठीच करायचे किंवा पंधरा दिवसासाठीच करायचे, आपण ह्या मिरच्या भज्यांना नेहमी आणतोच. ह्या मिरच्या ह्या दिवसात खूप येतात ह्या मिरच्या, आणि अगदी बाराही महिने मिळतात त्या, पण पावसाळ्यामध्ये जरा जास्त येतात. तर मग ह्या जरी आपण समजा आता भ भज्यांना आणलं तर अर्धे भजे किंवा तुम्ही चार मिरच्यांचं पण हे लोणचं बनवू शकता, म्हणजे असं काही नाही. आता याच्यात आपण घालणार आहे तू ही मोहरीची जी डाळ आहे तर ती थोडी थोडी अशी आपल्याला किती पाहिजे त्याच्यात तसं टाक टाकून घ्यायची. आता मी ही याच्यात दोन चमचे, कारण अगदी चार पाचच मिरच्या असल्यामुळं. आता मीठ, मीठ कोणाला जास्त खारट लागतं, कारण ह्या मिरच्या काय अशा खूप तिखट नसतात, याला तिखटपणा कमी असतो. मग मीठ टाकायचं.
हळद अगदी किंचित हळद कलर येण्यापुरता, कारण याला कलर असतोच. थोडीशी मिरची म्हणजे हळद टाकली ना का छान. आणि ही जी मी लाल तिखट आहे ही अगदी थोडंसं तिखट घ्यायचं कलर येण्यासाठी फक्त. हे आपण लवंग आणि मिरे बारीक करून ठेवलेलं ते घालायचं त्याच्यामध्ये. एकदम म्हणजे अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतं ते. आता वरतून हे तेल मी गरम करून घेतलेले आहे, ते गरम करून घेतलेले तेल आहे. ते तेल पण थोडं थोडंच घालायचं, आपण जसं कैरीच्या लोणच्यात घालतो त्याचप्रमाणे, कारण मिरचीचं लोणचं ह्या दिवसात म्हणलं का ती जरा मिरची अशी तोंडाला छान लागते. आता हे हलवून घ्यायचं. आता आपल्याला वाटलं का याच्यामध्ये थोडंसं कमी पडते, आपल्याला मोहरीची डाळ पाहिजे अजून त्याच्यात थोडीशी, तर आपण त्याच्यात टाकू शकतो. तुम्हाला जर का समजा खूप तिखट खात असाल तुम्ही तर ज्या लवंगी मिरच्या येतात त्या लवंगी मिरच्यांचं पण होतं म्हणजे, पण आम्ही तिखट कमी खातो. जी लोकं तिखट कमी खातात त्यांना ह्या ही मिरची, आणि तुम्ही जर का खूप तिखट खा खात असाल तर तुम्हाला तुम्ही लवंगी मिरची पण घेऊ, पण ह्याच पद्धतीने करायचं, ह्याच पद्धतीने त्या लवंगी मिरच्या पण चिरायच्या. माझ्याकडे जर कोणी असं ऑर्डर आली किंवा खाणारं आलं तर मी त्या लवंगी मिरच्यांचा पण बनवून दाखवेल म्हणजे तुम्हाला, कारण आम्ही तेवढं तिखट खात नाही. ते जर बनवलं तर घरात पडून राहील, कोणी खाणार नाही त्याच्यामध्ये.
आता हे एकदम मस्त असं छान दिसतंय बघा. कमी वेळात, कमी साहित्यात आणि छान असं लिंबाचं लोणचं. आता आपण त्यात लिंबू घालूया. लिंबू अगदी लिंबाने टेस्ट येते खूप त्याला. छान लागतं ते. अर्धा लिंबू पिळायचा. हे बघा, अर्धा अर्धा लिंबाचा रस टाकायचा त्याच्यात. आणि अगदी म्हणजे लगेच पण खाता येतं त्याचं, असं काही नाही का त्या मिरच्या.